तर भावांनो, काही काम धंदा नव्हता घरी, त्याच्यामुळं निघालो होतो गावाकडे चक्कर मारायला. आमचं गाव एवढं डोंगरा डांगरा चारी साईड डोंगर आहे असे. एकदम डोंगरामध्ये छोटंसं गाव आहे आमचं. छोट्याशा गावामध्ये एकदम डेंजर लोक आहे, तुम्हाला दाखवतो मी सगळे, तुम्ही पाहत राहा फक्त आता. एकदम खतरनाक गाव आहे आमचं मस्त. तर गाव छोटं असलं म्हणून काय झालं, आमच्या गावचे पोरं लय मोक्कार आहे, एकदम खतरनाक. त्यातला एक मी पण आहे. आता मीच पहा किती खतरनाक आहे. वाघ असं कुस्ती खेळतो म्हणल्यानंतर आपली बात आहे का? तसंच आमच्या गावचे सगळे पोरं. अरे म्हणजे चिकल बापरे. किडे बी आपल्या जवळ येते, किड्याला बी सोडत नाही आपण. त्या डोंगरामधून आता आमचं गाव सुरू झालंय. त्या पाय गावचं पहिलं घर, एक नंबरचं घर आमच्या गावामधलं. आता हे आमच्या गावामध्ये जाण्यासाठी, एंट्री घेण्यासाठी ह्यो समृद्धी महामार्ग बनवलेला आहे. गाडीचा वेग फक्त 10 किलोमीटर पर हवर ठेवलेला आहे यांनी लिमिट, कारण याच्यापेक्षा फास्ट गाडी पळू शकत नाही, पळाली की डायरेक्ट उडू शकते. त्यामुळं थोडासा वेळ लागतो गावामध्ये एंट्री घ्यायला. आणि म्हटलं होतं निवडणुकीमध्ये मला निवडून द्या, चांगला हायवे तयार करतो तुम्हाला, एकदम इंटरनॅशनल हायवे तयार केला असतं. पण यांनी मला मतदान केलं नाही. गावाचे लोक आमचे, त्यांना वाटलं मी काम करणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी दुसराच आपला सरपंच निवडून नाही दिला. आता त्यांना इच्छा आहे की पुढच्या वेळेस मलाच निवडून द्या, गावाचा रोड बीड सगळं करून टाकू मस्त एकदम खतरनाक. पाहू आता काय होतं पुढच्या वेळेस निवडणुकीमध्ये.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह.
तर भावांनो, ते लिंबाचं झाड दिसतंय का? ते आपल्या वावराचा बांध आहे. तिथून पुढे आपली 1.5 एकर वावराची पट्टी आहे. थोड्या दिवसात खाली MIDC आलेली आहे. तुमचा भाऊ करोडपती बनणार, ताण घेऊ नका. हा, इथं खाली गाडी वाट आहे. फुल MIDCचा एरिया आहे खाली, इंडस्ट्रीयल. करोडपती झाला का तुम्हाला सांगेन मी परत. तर तुम्हाला भावाने वाळील झाड दिसत असं नाही, तिचं लय मोठं रहस्य आहे. तिचं रहस्य असं होतं की सांगतो तुम्हाला, थांबा. ते म्हणजे माझं आहे का, त्यांच्या जवानीमध्ये एका भूतासंग बिड्या प्यायचा. तर बिड्या प्याता प्याता त्यांचा वाद झाला काय तरी बिड्याहून, तर जास्त प्याल्या कमी प्याल्याहून. तर मग माझ्या राग आला, पहिलवान होता माझा लय, डायरेक्ट झाडात खुपशीला. तर आता भूता असल्यामुळे ते झाड गेलं वाळून, इथं रहस्य आहे. तर ते झाड तोडून टाकणार होता आजचा, पण म्हणलं ते मित्राच्या आठवणीत, भूत का असं ना पण मित्र होता ना, त्याच्या आठवणीमध्ये ते झाड अजून बी तसं ठेवलंय ते घराच्या बाजूला. हा, डेंजर होतं माझ्या बी, माझ्यासारखाच. मी कसं वाघासंग खेळतो तसं माझं भूतासंग खेळायचा. हा, तरी आमच्या गाव इथून सुरू झालंय आता. पुरं डॉन लोकांसारखं गाव आहे, पुरं स्कॉर्पिओ फिरपिओ राहते आमच्या गावामध्ये.
देखा एक ख्वाब तो ये
पुढे गेल्यावर दाखवतो मंदिर वगैरे गावचं.
दूर तक निगाह में है
मंदिर आमच्या गावचं, बाजूला पिंपळाचं झाड 150-200 वर्षापूर्वीचं.
खिले हुए, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले,
ही अंगणवाडी.
दूर तक निगाह में है गुल खिले।
तर हे आमच्या गावचं सगळ्यात मोठं डोंगर आहे, त्याला आम्ही सुळी म्हणतो. सुळी, सुळीवाणीच येते, त्रिशूळ आहे त्याला, तीन टोकं म्हणून सुळी ती. गावाचा रस्ता, समोर लक्ष्मी आईचं मंदिर आहे, दिसतंय का ते झाडाखाली लाल लाल ते? हे बघा, हेच ते लक्ष्मी आईचं मंदिर जिथं आम्ही कोंबडे कापतो आईचं जरा टायमाला. आणि इथं आमचं गाव संपतंय आणि ते गावाचं मेन मंदिर सेंटरचं हनुमंताचं, आणि तिथं आमचं गाव. आता जरा हरियाली जास्त आहे, हिरवळ हिरवळ, त्यामुळे दिसून येत नाही. उन्हाळ्यात पुरा गावाचे पत्र बित्र सगळं दिसून येतं. असं आमचं गाव आहे, एकदम छोटंसं सुंदर असं निसर्ग स्वर्ग त्या टाईपमध्ये.
फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए।
गावातले लोक एकदम मोकार असतात. कसे मोकार असते तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही पहा बघा, टेम्पो उभा आहे आणि टेम्पोच्या मागून पहा आता काय लिहिलेलं आहे, एकदम खतरनाक असं वाक्य, आठवण त्या वेडीची. आता कितीक वेड्याची आठवण येते आणि कितीक वेड्या आहे ते काहीच माहीत नाही, पण आठवण नक्की येते टेम्पोवाल्याला वेडीची, त्यामुळे लिहिलंय. प्रेमभंगी पण भरपूर आमच्या गावामध्ये, ताण घ्यायचं नाहीये, जसे लागन तसे फुल ऑलराऊंडर काय आमचं. हे बघा, लांबून दाखवलं ते मंदिर असं दिसतंय ते जवळ आल्यावर. भगवान बाबाचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए।
तर भावांनो, हे आमच्या गावचं सगळ्यात पहिलं दोन मजली घर आहे, त्याच्यानंतर सगळे घरं बनलेले आहे. भगवान विष्णू वाघांचं घर आहे, एकदम दोन मजली खतरनाक. पहिला बांगला होता, आता भूत बांगला झाला, बाकी काही नाही. तर हे मी गावात राहत असताना हे आमचं खतरनाक घर होतं. भूत बंगल्यापेक्षा बी डेंजर झालं इथं. आता मध्ये जायचं नाही मला, बाहेरूनच पाहून घेतो मी. हां, हे बाजूचे सगळे सोडून गेले, आम्ही सोडून गेलो. सगळ्यात पहिले आम्ही गेलो, मग गेले बाकीचे. ते आमच्या गावचं सगळ्यात पहिलं किराणा दुकान आहे आणि अजून पण हेच आहे एकमेव दुकान. त्याच्या बाजूला तुम्ही पाहत असाल, दोन मजलीच घर आहे, पण मग खिडक्या अशा लावल्या डायरेक्ट चार मजली दिसून राहिले. इंजिनियरची पण कमी नाही आमच्या गावात. हा हा, प्रेमभंगी इंजिनियर सगळे गावामध्ये. तर गावातली विहीर पहा तुम्ही आमची कशी राहते. या बाई विहीर कशी टचटच पाणी. आणि आमच्या गावातलं पोरग आहे चिकना असेल तर पहा, चिकना या पहा, असं टाक पाणी नाही, अमृत आहे अमृत.
टाक मोबाईल. आयफोनची टेस्टिंग आहे. होय, आयफोनची टेस्टिंग आहे.
हा, उगाच नाही गाव म्हणत. हा, तर आता विहिरीतलं पाणी घेतलंय किटलीमध्ये प्यायला, पुरा अमृत आहे. चाललो आता कापसा कापसानी, खाली पुरा चिखल व्हायले सध्या, पाऊस पाणी जास्त आहे, डोंगर बिंगर दाखवतो तुम्हाला अजून गाव कसं खतरनाक असते. एकदम भारी आईला पाय फसला, डेंजर जरा. फुल कापसाचे झाडं डायरेक्ट छातीला डोक्याला टच झाले डायरेक्ट 5.5 फुटाचं.
जंगलातून चालल्यासारखी फिलिंग राहिली. हा, चिखलामुळं बोटं बाजूला ठेवले काढून, पांढरे भारीतले बोटं काळे नाही झाले पाहिजे म्हणून. तर या पा भावांनो, या आमच्या गावची दुसरी विहीर. ही विहीरच आहे, चालता चालता डायरेक्ट पाण्यात. या पा, वाहू लागलं पाणी, पाहू शकता झरा, डायरेक्ट पाणी वाहत आहे. लगेच शेतातून पाणी सोडलंय तिकडं खालच्या वावरात. हा, पाण्याची कमी नाही आमच्याकडं, पाणी फुल. गावात डेंजर आहे ना. तर शेवटला आम्ही गोठ्यात आलो इथं. आता हे भाऊ आपलं शेण भरणार सगळं, प्युअर गावरान खत आहे, कुठंच भेटत नाही. घामाघूम झालंय. आणि आपला गोठ्याचा राखणदार आहे तो म्हणजे आपला डॉगेश भाई, छोटा आहे अजून. चुकून हुकून त्यालाच चावला तो, मालकालाच चावला, इतका खतरनाक आहे तो, कोणालाच बक्षीत नाही. पण मला कसं काय हात धरेल काय माहिती. चा लोळू नको भावा. पाहू शकता भावांनो, शेण भरणं चालू आहे आता.
आता वजन चालू आहे नंतर.
आता मी काय करणार, ह्यो त्याचा व्हिडिओ आहे का, त्याच्या कॉलेजच्या पोरीला टॅग करणार आणि दाखिणार, ह्यो तिकडे एवढी फॉर्म मारतो आणि इकडे शेतात शेण भरतो म्हणून. हा.
दाखव.
तर पहा भावांनो, आमच्या गावाला डोंगर, पुरं डोंगरात आमचं गाव खतरनाक एकदम. त्यापती सुळी म्हणतो तिला आम्ही, एकदम टॉपचं लेवलचं खतरनाक डोंगर आहे. चढायला रस्ता थोडासा आहे. तो माळ आणि इकडं वर आमची शेती आहे माळावर. करीत नाही आम्ही, कारण चढायचं उतरायचं जीवावर येतं, पण नावावर आहे आमच्या. ते तळं छोटंसं आणि इथं खाली पण एक तळ आहे, ते बी दाखवतो आता मी. तर आमच्या गावच्या डोंगरामध्ये वाघ लय राहते, तुम्हाला दाखवतो मी. एक वाघ दिसू राहिला मला. या पा, यो यो जे दिसतोय का, यो काळा बिबट्या आहे, वाघ नाही यो, पण एकदम खतरनाक असा बिबट्या आहे तो. बांधून ठेवले झाडाला, त्याच्यामुळे त्याच्यापासून लांब राहतो आम्ही, बाकी काही नाही. हा बिबट्या म्हणते, आमच्या गावचा बिबट्या आहे तो, लाडका बिबट्या. तो यानं पाळला तो बिबट्या. हां, हे काय बिबट्याचा गो भरतोय ते आता. तर पुढे येता येता या पा काळ्या बिबट्याच्या पण जवळ आलेलो आहे मी. आता काही जळणारे लोक याला गाय बैल काय म्हणायचे म्हणीन, पण ते बिबट्याचे. आपल्याकडे जळणारे फॅन्स कमी नाही आहे. तर हे आमच्या गावचं तळं एकदम खतरनाक. तळाचा बांध तुटला, गाव वाहून गेलं. बांध एकदम मजबूत पावायचं होतं, पण पावलंच नाही. लय घाम आला. तळ्यातच आंघोळ करणार होतो, पण म्हणलं नको, कपडे नाही ओले झाले तर साप बीप भेटला मग. आपण कसं वाघालाच हरू शकतो, सापा बिपाला नाही हरू शकत ना, त्याच्यामुळे रिस्क नाही घेत आपण तळ्यात जायची. हा, तर गावापासून अर्धा किलोमीटर दूर आल्यानंतर लागतंय आमच्या गावचं दुधनाथ. त्याला आम्ही दुधनाथ नदी म्हणतो. आणि आपल्या संभाजीनगर ते बोचाचे लोक याला येऊन म्हणतात वॉटरफॉल कुठे. आता एका वॉटरफॉल वाटतो त्यांना, हे येऊन गटराच्या पाण्यामध्ये लोळते. याच्यात आम्ही म्हशी धुतो, म्हशी, आणि याला ते वॉटरफॉल म्हणते, वॉटरफॉल. बरं, आता त्यांच्या भाषेत वॉटरफॉल बघा किती वाहू लागला पावसाळ्या दिवसात. संभाजीनगरचं हिडन पॅलेस आहे.
तर भावांनो, अशा प्रकारे आमचं गाव होतं, तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. बाकीचं तुम्हाला माझ्या आज्याच्या आणि भूताच्या गोष्टी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. तुमचा बी एखाद्याचा आजा खेळला असेल कुस्ती भूताबिता संघ, ते पण कमेंटमध्ये सांगा. डेंजर होतो बरं आपला आजचा. हा, जसा आपण वाघ संग खेळतो तसा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा.